आपटा कोळी वाडा आले ना सगळे. हॅलो हॅलो, उठो उठो. अरे बकरा घेऊन गेलात. मी निघालो, तुम्ही येता का ला भेटायला, तुम्ही येता का? तर हॅलो गाईज, सकाळ सकाळ स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज आज आहे चार एप्रिल आणि आज लोणावळ्याची यात्रा आहे एकविरेची. तर I am going to Ekvira. एकलाच चाललो आहे मी, कोणाच्या भरोश्यावर जगत नाही. माझे मित्र यायचे आहे ते येतील. I am going to Ekvira एकलाच. मी चाललो आहे आता स्टेशनला, तिकडून निघू आपण एकविरेच्या ट्रिपला. तर बघू तिकडे आपल्याला कोण कोण भेटतात. कोण भेटला तर ठीक आहे, नाही तर एकलाच निघायचा. जाम खुश झाला तर त्यांची बघून मला
मला वाटलं तू देणार आहे ना मला तिकडे एक वेळेला.
पाहिजे ना तुला, देईन मी.
हो, तू येत नव्हता ना.
दोन दोन तिकीट काढून एकलाच चाललोय लोणावळ्याला. यांना मी ओळखत नाही कोण लोक आहेत.
ऑफिसमध्ये झाडू मारायला.
यो ऑफिसमध्ये चाललाय झाडू मारायला, यो औषध मारायला चाललाय.
यो पण मट मटन खंड आहे.
नाही या शेठ शेठ यो आमचा सफाला लिचन आहे. ह्यो बघा तिकडे सफाले लिहिलाय, उलटा दिसला असेल पण यो यो इकडे मराठा बेकरी करून बेकरी आहे, त्याचा मालक आहे, मालक मालक भिकू म्हातर.
इकडे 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 मराठा बेकरचा मालक.
अरे सर म्हात्रे, हे बघा, हा बघून घ्या. काही आता आम्ही इथे बस स्टॉपवर बसलोय.
अरे भाऊ कुठे आहे?
आम्हाला जायचं आहे कार्ल्याला, पण आमचा आम्हाला कुर्ल्याची बस पकडवता.
त्या काही गेला याला फोन करतोय
कुर्ला
फोन उचाल उचाल.
ते.
आमचा माणूस एक हरला.
उसाचा रस कुठे आहे?
अरे हरला एक.
आमचा माणूस,
अरे तिकडे
अरे माणूस भासला.
बसच्या मागे आता मी सर्व चार बस
काय आमचं काय चाललं तुझं?
चल.
आमचे माणसं कारल्या बस पकडायची आहे, तर तिकडे कुर्ला लिहिलाय,
आम आमच्या माणसाला कारला आणि कुर्ला नाही समजत.
म्हणून शाळेत जायचा होता.
ते
तो बघ तो बघ. हा चल
तिकडे काय सिगरेट प्यायला गेलेला.
बोलतो यो भासलेला दाखव.
कुठे गेला तो? पुढे ब तुम्ही पुढे बसा. जाऊ जाऊ. जय आयलो काय रे डोंगरावर पायथ्याशी जाऊ दे. तर काय आता आम्ही लोणावळ्याला पोचलोय.
एक विराईचा फोटो दाखव ना.
कुठे? हा आम्हाला इकडेच दर्शन झाले आईचे.
तो बघ इकडे.
जेवण आहे का तिकडे? फुकट आहे? हो फुकट जेवण आहे का रे? जेवायची सोय झाली आमची. आल्या आल्या फक्त रूम शोधायचा आहे. मग रूम शोधला का मग पैसे कशाला खर्च करायचे, इकडे जायचं जेवायला.
इकडे कोंबडे पण दाखव.
कोंबडे इकडे कशाला मारतात बिचारा, नाही पापी माणसात, म्हणून मी व्हेजिटेरियन आहे.
तर गाईज फायनली आता आम्ही इथे पोहोचलो एकविरेला आणि इकडे आमचा रूम घेतलाय. आणि आम्ही आल्या त्याच्यानंतर आल्यानंतर रूम शोधताना आम्हाला टाइम झाला. अरे battery low, sorry battery low, तू काय वीस टक्के चार्जिंग आहे. आता आम्हाला दर्शन करायला झालो आम्ही संध्याकाळी एकदम. तर इथे पाऊस पडायला लागलाय, तुम्ही बघू शकता एकदम वातावरण कसं झालंय ढगाळ पावसाचा. आम्ही लेट चाललोय. ही बी फुल रे. एवढे गर्दी झाले. काही पालखी आले, पालखी बघा, आपटा कोळीवाड्याची पालखी आले गाईज, आपटा कोळीवाडा. गाईज आता आम्ही इथे फायनली गडावरती पोहोचलोय. बघा एकवीरा आईचं मंदिर माझ्या समोरच. या वर्षीचा क्राऊड बघा इथे, या टायमाला क्राऊड कमी होतो. या वर्षी आम्ही लेट आलोय. लेट म्हणजे पाऊस पडत होता तर सर्वच लेट झाला तिकडे. आणि पालख्या बिलक्या वरती चटकलेल्या, त्या मानाची पालखी पाहायला मिळाली नाही आम्हाला यावर्षी. तरी पण क्राऊड बघा इकडे सर्व किती. तर आता आम्ही चाललोय या लाईनीत दर्शन घ्यायला. दर्शन म्हणजे असं जायचं, बघायचं, रफ करून निघायचं. आले ना सगळे. हॅलो हॅलो, उधो उधो, आमचीच माणसं बोलत नाही. उधो उधो, हॅलो हॅलो. काय आता आम्ही मॅच बघायला लागलो हॉटेलवरती. आमच्या मुंबईची मॅच आहे आज. चार ओव्हर साठ रन पाहिजेत. हार्दिक पांड्या इजी हो चौका याच्यात. No signal. चलो गाईज, आता आम्ही चाललो इकडून चिक्या बिक्या खरेदी करायला. कालपासून इकडे काय लाईट मिळत नाही नीट, काय नाही. नाही ब्लॉग शूट केला बरोबर. मी एम आय जिंकली का हरली तेव्हा नाही माहीत. काल रात्री लाईट गेली, त्यानंतर डायरेक्ट सकाळी आली वाटते लाईट.
बराबर नाही कर माझ्या.
का मी झोपलेलो मला नाही माहीत. तर आता चाललो फिरायला. सकाळी जायचं होतं गडावर, तिकडे पण नाही गेलो. पाय बी सर्व दुखायला लागला आहे, हालत टाईट आहे. तर आता काय रे
सबस्क्रायबरला सांगा आम्ही दोन बघ कशी दिसतो, आम्हाला कमेंट करून सांगा.
पहिला ब्लॉग आहे माझा, पागल आहे ती.
आणि हे घे असं.
अजून परत गर्दी बघा इकडे गौरी आहे, मागे गर्दी आहे, पुढे गर्दी आहे. कालपासून गर्दी नाही संपत आहे. आणि पाऊस अलग पडतोय, लाईट मिळत नाही ती वेगळीच.
आणि आमचा रूम वाला आहे तो वेगळा.
हा काय बकरा घेऊन गेला क्या घेऊन आता निघतोय घरी. आमचा हॉटेल होता लॉज, तर दरवर्षी आम्ही भांडणं करूनच जातो. यावर्षी पण भांडणं झाले.
या वर्षी पण आमचं साठ बुड्याने भांडणं केलेलं आहे.
तो बघ आमचा तिकडे एकटाच भांडा लागलाय.
भांड एकटाच भांडा लागलाय.
भांडून दे त्याच्या आईची गावात कामच असा केलाय. आता ये तर बरोबर भांडलाय बघ.
चल काय.
तुम्हाला जिकडे यायचं तिकडे या हॉटेलमध्ये, या हॉटेलमध्ये नको येऊ. चुकून नका येऊ इकडे, पस्तावतील ना. आले तर खालचा रूम तर चुकून नका घेऊ. पाहिजे तुम्ही एक गाल्या घ्या, बघा हे एक गाल्यामध्ये राहा, पण हॉटेलमध्ये नका जाऊ.
पण तिकडे राहू नका.
हा चुकून पण नाही जायला.
होय.
मी निघालो तुम्ही येता का? पण आम्ही ला भेटायला तुम्ही येता का? आई चाललो, आम्ही चाललो घरी. आता नेक्स्ट टाइम येऊ आई. तरी आता आम्ही घरी पोचलोय आणि आमचा उडान ब्रिज बघा वरती, या सात करोड याला भेटल्यात ते. तर आता आम्ही चाललो आमच्या घरी. आणि आजचा ब्लॉग एवढाच होता. तर नवीन असतील तर जरा वन के करायचे, तर वन के आपल्याला.
टाटा बाय बाय. ए बाय बाय करा सगळे.
हां,
Bye bye.
A जयतू ये ना इकडे.
bye bye, tata, good bye. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.